अट्टल दुचाकी चोर आष्टी पोलिसांच्या जाळ्यात. आष्टी पोलिसांना अट्टल दुचाकी चोर पकडण्यात यश मिळाले असून चोरांकडून तीन दुचाकी वाहने जप्त करण्यात आली. माहितीनुसार प्रभाग क्रमांक 5 कुमारपुरा आष्टी येथील रहिवासी नितीन सुनील गद्रे, वयवर्ष 28, यांच्या मालकीची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस ही गाडी क्रमांक MH 32 AQ 6863 दिनांक 16 जानेवारी 2025च्या रात्री घराजवळून चोरी गेली. चोरी गेल्याचे समजताच गद्रे यांच्या तक्रारीवरून आष्टी पोलीस स्टेशनने अपराध क्रमांक 1025 नुसार गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. आरोपी तोहसीब कुरेशी, सलीम कुरेशी, वयवर्ष 19, राहणारा नवी वस्ती, चिरागली चौक, पाचपावली, नागपूर व त्याचा सहकारी आष्टीतील रहिवासी अस्लम शहा उर्फ लाला अनवर शहा, वय वर्ष 20, हे दोघेही पोलीस स्टेशन परिसरात संशयरित्या बनावट नंबर प्लेट लावून दुचाकीने फिरत होते. पोलिसांच्या संशयावरून दोघांना विचारपूस केली असता ती गाडी आष्टी येथील रहिवासी नितीन गद्रे यांची आहे. चोरी गेलेली असल्याचे आरोपींनी कबुली दिली. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याजवळून हिरो कंपनीचे स्प्लेंडर प्रो क्रमांक MH 31 EC 9283 किंमत 40,000, हिरो कंपनीचे स्प्लेंडर प्लस क्रमांक MH 40 C 6820 किंमत 25,000 असे एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींकडून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांना खात्री आहे की यांच्याकडून अजून काही चोरीची कबुली मिळून येईल. चोरीचा तपास ठाणेदार बबन फुसाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन बावणे, police head constable Amit Juware, Gajanan Vadnerkar, police constable Pravin Badwal, Pradeep Khan, Nadeem Khan, Sachin Dhale, Nandkishor Wadve व सहकारी करत आहे. SAHASIK NEWS 24 करिता नरेश भार्गव शहीद, आष्टी.